शिर्डीतील बहुचर्चित सागर शेजवळ हत्याकांड प्रकरणातील आरोपी योगेश उर्फ गोट्या सर्जेराव पारदे हा कोपरगावातील दुय्यम कारागृहात न्यायालयीन कोठडीत असताना त्यास कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचार करण्यासाठी दुचाकीवरून नेत असताना तो पोलिसांच्या हातावर तुरी देत दुचाकीवरून उडी टाकून फरार झाल्याची धक्कादायक घटना घडल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेने पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून सदर आरोपीला पुन्हा गजाआड करण्याचे आवाहन पोलिसांसमोर उभे ठाकले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, आरोपी योगेश उर्फ गोट्या सर्जेराव पारदे, मूळ राहणार राम मंदिर जवळ, कोलार खुर्द, तालुका राहुरी यांच्यावर सागर शेजवळ हत्याकांड प्रकरणासह भादवी कलम तीनशे दोन, तीनशे चौसष्ट, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, दोनशे एक सह ॲट्रॉसिटी अंतर्गत शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून या गुन्ह्यात मान्य जिल्हा व अतिसत्र न्यायालय कोपरगाव यांच्याकडील सेशन केस नंबर बासष्ट ऑब्लिक दोन हजार पंधरा मधील दुय्यम कारागृह कोपरगावमध्ये तो न्यायालयीन कोठडीत असताना सदर आरोपीस दिनांक दोन जून रोजी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास त्रास होत असल्याने त्यास ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचारकामी दुचाकीवरून नेत असताना डॉक्टर वाबळे हॉस्पिटल जवळील टी पॉईंटवरून सदर आरोपी दुचाकी वाहनाचा वेग कमी झाला असता आरोपीने दुचाकी वाहनावरून उडी मारून तो आरोपी अंधाराचा फायदा घेत फरार झाला आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस हेड कॉन्स्टेबल पिनो बाबूराव ढाकणे यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात सदर आरोपी विरोधात भादवी कलम दोनशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा हे करीत आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पाच पथकांच्या मदतीने सदर आरोपीचा शोध युद्ध पातळीवर सुरू आहे. सदर घटनेने पोलीस विभागात एकच खळबळ उडाली असून पोलिसांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सदर आरोपी हा गंभीर गुन्ह्यातील असल्याने त्यास पुन्हा गजाआड करण्याचे आवाहन पोलिसांसमोर उभे ठाकले आहे. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.